सुरेश आवटी यांच्यावर वाढदिवसानिमित्त मान्यवरांकडून शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती तसेच मिरजचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. मिरजेत भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, चिरंजीव विजयराज व कुमारी विजयश्री निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्ताने राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
यामध्ये आमदार सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई मदन पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार, दिनकर पाटील, संतोष पाटील, राजेश नाईक, विलास देसाई, मिरज शहरातील विविध संघटना, मिरज शहर सुधार समिती, मिरज शहर सुधार परिवर्तन समिती, मॉर्निंग ग्रुप तसेच मिरज पूर्व भागातील विविध संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनाथ आश्रममधील मुलांना खाऊ वाटप तसेच मोटरसायकलवरून म्हैस पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. याला मोठा प्रतिसाद मिळाला. सायंकाळी एकता चौक मिरज येथे भव्य लावणीचा कार्यक्रम पार पडला. तसेच भव्य ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अशा विविध उपक्रमाने सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस संपन्न झाला.
आज दिनांक 11 रोजी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 40 वर्ष नेहमीप्रमाणे चालू असणारा गवळी समाजाचा रेडके व म्हशी पळवण्याचा स्पर्धेचा कार्यक्रम अतिशय उत्साहात इथं चालू आहे. त्याच पद्धतीने आज संध्याकाळी भव्य लावणी महोत्सव आहे. उद्या संध्याकाळी वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर असे, त्याच पद्धतीनं आरोग्य शिबिर असेल, खाऊ वाटप असेल, विविध कार्यक्रमांनी यावेळी उद्या होणारा आदरणीय बापूंचा वाढदिवस साजरा करण्यात त्या स्पर्धा पार पडत आहेत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.